नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आज नारायणगड या ठिकाणी संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा पार पडला आणि दुसरीकडे भगवानगडावरती पंकजाताई मुंडे यांचा सुद्धा दसरा मेळावा पार पडला. दोन्ही ठिकाणी असंख्य समाज आला होता. ती सभा ऐकण्याकरता, ते दसरा मेळावा पाहण्याकरता दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने समाज आला होता. नारायणगडावरती संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं भाषण ऐकण्याकरता, काय म्हणतात ते ऐकण्याकरता मोठ्या संख्येने मराठा समाज असेल, अठरा पगड जातीतील समाज असेल, तो त्या ठिकाणी आला होता. तर दुसरीकडे भगवानगडावरती पंकजाताई मुंडे नेमकं काय सांगतात, दसरा मेळाव्याच्या संदर्भात असेल, समाजाच्या संदर्भात असेल, समाजाच्या हिताच्या संदर्भात असेल, नेमकं काय सांगतात हे सुद्धा ऐकण्याकरता भगवान भगवानगडावरती मोठ्या संख्येने ओबीसी समाज असेल, अठरा पगड जातीतील समाज असेल, हा संख्ये मोठ्या संख्येने आला होता. तर दोघांमध्ये चांगलीच झोपली होती. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी पंकजाताई मुंडे यांना काही सुनावलं, तर पंकजाताई मुंडे यांनी जरांगे पाटील यांना काही सुनावलं. त्याचबरोबर छगन भुजबळ यांचं सुद्धा वारंवार नाव घे घेतल्या गेलं होतं आणि तिकडे धनंजय मुंडे यांनी सुद्धा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांना बऱ्याच काही गोष्टी सुनावल्या होत्या. आता नेमकं काय घडलं, कसं घडलं, नेमकं काय चर्चा झाली, काय विरोध विरोध करण्यात आला, काय सुनावण्यात आलं, याचाच आपण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याला क्लिक करून घ्या. आता संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हॉस्पिटलला होते, त्यांची तब्येत चांगली नव्हती. परंतु ही जी काही सभा पंकजा मुंडे होती, पंकजा मुंडे यांची सभा नारायण भगवानगडावरती सुरुवातीला सुरू झाली आणि सुरुवातीला ही सभा सुरू झाली आणि त्यानंतर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा अठरा पगड जातीतील समाज असेल, हा पंकजा मुंडे नेमका काय सांगतात ते ऐकण्याकरता आल्या होत्या. तर जरांगे पाटील यांना पंकजा मुंडे यांनी पंकजा मुंडे यांनी जरांगे पाटील यांना चांगलं सुनावलं. ते म्हणालेत की हैदराबाद गॅजेट हे निजामकालीन आहे, ते तुम्हाला कशासाठी पाहिजेत, ते तुम्हाला आरक्षण पाहिजेत का, अशा गोष्टी त्यांनी सुनावल्या. आणि त्यानंतर धनंजय मुंडे सुद्धा गप्प राहिले नाही. धनंजय मुंडे म्हणाले की आमच्या ताटातलं तुम्ही घेऊ नका, अशा पद्धतीचे उद्गार धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मराठा समाजाविषयी काढण्यात आले, जरांगे पाटील यांच्या विषयी काढण्यात आले. तर दुसरीकडे नारायणगडावरती काही वेळानंतर संघर्षयोद्धा जरांगे पाटील हे ॲम्ब्युलन्सनं आले आणि ॲम्ब्युलन्सनं आल्यानंतर त्या ठिकाणी जंगी असं स्वागत संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांचं झालं आणि संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांचं त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर त्यांनी त्यांचं भाषण सुरू केलं. बऱ्याच काही गोष्टी हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात असेल, मराठा समाजाला आरक्षणच्या संदर्भात असेल, विखे पाटील असेल, नुकसान भरपाईच्या संदर्भात असेल किंवा इतर राजकीय गोष्टी असेल, त्या गोष्टीच्या संदर्भात संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली. परंतु छगन भुजबळ यांना म्हशीसारखं अडीच ते दोन वर्ष मी पाण्यात बसवणार अशा पद्धतीचे उद्गार संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून छगन भुजबळ याच्याविषयी करण्यात आले. तर दुसरीकडे हैदराबाद गॅजेट हे गुलामगिरीतलं असेल, जे काही पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की हैदराबाद गॅजेट हे निजामकालीन आहे, त्याला उत्तर देत जरांगे पाटील म्हणाले, जर हैदराबाद गॅजेट निजामकालीन असेल, इंग्रजा निजामकालीन असेल तर ते आम्हाला लागते का, अशा पद्धतीचा तुम्ही विचारला गेली होती म्हणजे पंकजा मुंडे यांनी. तर मग जे काही तुमच्यासाठी गॅजेट लागू करण्यात आले होते किंवा जे काही नोंदी शोधल्या तुम्ही ते इंग्रजकालीन होत्या. इंग्रज काय तुमच्या घरातले आहेत का? इंग्रज काय तुमच्या घरातील एखादा सदस्य आहे का? ते तुमच्या सोबत राहायचे का? अशा पद्धतीने उद्गार जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात काढले. त्याचा गैर अर्थ जे काय आहे ते चुकीचा काढू नका असंही त्यांनी म्हणलं. नंतर त्यानंतर धनंजय मुंडे हे वाळू माफिया आहेत, धनंजय मुंडे यांनी गुंड पाळू नये, धनंजय मुंडे यांनी तस्करी बंद केली पाहिजे. त्याचबरोबर जे काही गुंड पाळता राजकारणात येण्यासाठी किंवा तुमच्या पैसे कमवण्यासाठी हे कुठेतरी बंद करा, अशा पद्धतीचे उद्गार संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्याविषयी काढले. आता या दोघांमध्ये चांगलीच झोपली होती, एकमेकाच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाले होते. हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात पंकजाताई मुंडे ह्या ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह झालेल्या आपल्याला बघायला मिळाल्या. तर आमच्या ताटातलं नाही किंवा आमचंच आहे अशा पद्धतीचं संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांना सुनावलं, धनंजय मुंडे यांना सुनावलं. आता ह्या दोन्ही लढतमध्ये नेमकं काय घडलं, कसं घडलं हे सगळं आपण लाईव्हच्या माध्यमातून बघितलेलं आहे. परंतु या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.